दोन हजार चौदा पासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी आणि एनडीए सरकारला समर्थन दिलं आहे. आताही राज ठाकरे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच समर्थन देतील, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नागपुरात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवून भाजपात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नेत्याचं स्वागतच असेल, असं मत एकनाथ खडसे यांच्या भाजपा प्रवेशाबाबत बोलताना त्यांनी मांडलं.
श्री राज ठाकरे हे तसे पहिले व्यक्ती होते की ज्यांनी दोन हजार चौदा साली मोदीजींचं एंडोर्समेंट केलं होतं आणि जाहीरपणे भूमिका घेतली होती की मोदीजींना प्रधानमंत्री बनवलं पाहिजे. ठीक आहे, मधल्या काळात त्यांनी काही वेगळी भूमिका देखील घेतली, पण मला असं वाटतं की आज त्यांना देखील हे मान्य असेल की ज्या प्रकारे दहा वर्षामध्ये मोदीजींनी भारताचा विकास केला, एका नव्या भारताची निर्मिती ही त्या ठिकाणी झाली, तर अशा परिस्थितीमध्ये सर्व लोकांनी मोदीजींच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. विशेषतः जे लोक राष्ट्रीय विचाराने प्रेरित आहेत, ज्यांच्याकरता समाज प्रथम आहे, राष्ट्र प्रथम आहे, अशा सगळ्या लोकांनी मोदीजींसोबत राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला विश्वास आहे की श्री राज ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही देखील महायुतीसोबत त्या ठिकाणी राहील, मोदीजींच्या सोबत राहील, मोदीजींना त्यांचा पाठिंबा असेल. भारतीय जनता पक्षामध्ये मोदीजींवर विश्वास ठेवून कोणीही प्रवेश करत असेल तरी देखील त्या ठिकाणी त्याला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाहीये. त्यामुळे अजून अधिकृतरित्या.
राज्यात जागा वाटपाच्या मुद्द्यावर बोलताना उर्वरित सर्व जागांच्या उमेदवारांच्या नावांची घोषणा एकत्रच केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. तसंच या सर्व जागांवर सर्वच पक्षांना तयारी करण्याचे निर्देश दिल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.